36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी देवपूर गावातील नवसाला पावणारा गणपती मंदिरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीवरील 14,000 रुपये किमतीचा 20 भार वजनाचा चांदीचा मुकुट आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर असलेला गणपतीचे वाहन म्हणून ओळख असलेला 40,000 रुपये किमतीचा 1 किलोग्रॅम वजनाचा चांदीचा उंदीर अज्ञात चोरट्यांनी लबाडीच्या इराद्याने चोरून नेला, अशी तक्रार मंदिरातील पुजारी योगेश भावलाल घुगे, राहणार देवकुळ, तालुका कन्नड यांनी पोलीस ठाणे पिशोर येथे दिली होती. त्यावरून पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला होता. पोलीस ठाणे पिशोर येथे गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन वाजडी बीट अंमलदार पंढरी इंगळे यांना तपासाच्या अनुषंगाने सूचना दिल्या होत्या. देवपूळ येथील नवसाला पावणारा गणपती मंदिरामध्ये CCTV फुटेजवरून गणपती बाप्पांचा चांदीचा मुकुट आणि चांदीचा उंदीर चोरी करणारे परमेश्वर पिका राठोड आडे, राहणार सीतानाईक तांडा, तालुका कन्नड आणि रामेश्वर पंडित चव्हाण, राहणार गव्हाळी तांडा, तालुका कन्नड हे आरोपी असल्याचं तपासामध्ये निष्पन्न करण्यात आलं होतं. आरोपी परमेश्वर पिका राठोड याच्याविरुद्ध छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा जळगाव आणि जालना तसेच आरोपी रामेश्वर पंडित चव्हाण याच्याविरुद्ध छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये चोरी आणि घरफोडीचे एकूण 4 मालाविरुद्धचे गुन्हे दाखल असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय. या गुन्ह्यातील आरोपी परमेश्वर पिका राठोड आणि रामेश्वर पंडित चव्हाण यांचा तांत्रिक पुराव्यावरून आज दिनांक 29 मार्च 2024 रोजी शोध घेतला असता या आरोपितांनी देवपूळ येथे मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी येताना आणि जाताना वापरलेली युनिकॉर्न मोटारसायकल क्रमांक MH 20 MV 1274 हिच्यासह मिळून आल्यामुळे त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपींना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच त्यांच्या ताब्यातील चोरीला गेलेला गणपती बाप्पांचा चांदीचा मुकुट आणि चांदीचा उंदीर जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड विजयकुमार ठाकूरवाड, स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक सतीश वाघसारे यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, बालाजी ढगारे, पोलीस अंमलदार पंढरी इंगळे, विलास सोनवणे, योगेश तरमळे, कौतिक सपकाळ, विजय भोटकर यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळे, कन्नड.